आणि डोळ्यामध्ये पाणी घेऊन भगवान परमात्मा राम हनुमंताला विचारतात. बाकीचे वानर मंडळी, माकड, हो, अस्वल देवाकडे पाहू लागले. अरे, आपले सर्वांचे मालक आहेत आणि बायको करता रडतात. हो, प्रत्येक नवरा बायको करता रडत असतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक नवऱ्याला असं वाटत असतं की माझ्या पत्नीने कायम कायम माझी साथ द्यावी, माझ्या पत्नीला मी सांभाळतोय तसं माझ्या पत्नीने मला सांभाळावं, हवं ते मी माझ्या पत्नीला देण्याकरता तयार आहे. हे प्रत्येक पुरुषाला वाटतं आणि प्रत्येक पुरुष आपल्या पत्नीला खूप जीव लावत असतो. माझ्या सर्व मायमावल्यांना मला इथं या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वपूर्ण सांगायची की किती धडपड करतो तुमचा मालक. संसार चांगला व्हावा, घरदार चांगलं व्हावं, मुलं बाळं, प्रपंच, प्रॉपर्टी, सर्वांना घरामध्ये सुख समाधान भेटावं. जीवाचं रान करतो, रक्ताचं पाणी करतो, हाडाचे काडं करतो, मेहनत करतो, मुलाबाळांचं सर्व काही करतो. तो घरामध्ये बाप असतो आणि नवरा असतो हे विसरू नका. मी नेहमी लोकांना सांगतो, किती जरी मोठं घर असलं तर त्या घराला छत असतं, छत, ज्याला पत्र म्हणतो आपण, स्लॅब म्हणतो. मग ऊन, पाऊस, वारा झेलण्याकरता घराचं छत असतं बरं, छत. त्या छतावर ऊन पडतं, पाऊस पडतो, वारा पडतो, तरी ते छत मात्र कायम कायम असतं, ते डगमगत नाही.
उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, भटामंदी हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उरामंदी.